Hi, welcome back to our new vlog. आणि आम्ही आता चाललेलो आहोत शूट बघायला एका ठिकाणी. अ, तो तिकडचा व्हिडिओ अलाउड असेल तर मी नक्कीच काढण्याचा प्रयत्न करेन. अ, तर मग आता आम्ही इथून निघालेलो आहोत. सगळ्यात पहिले खाणार आहोत आणि त्यानंतर मग निघणार आहोत, कारण का आम्ही काहीच खाऊन पिऊन निघालेलो नाही आहोत.
मी शूटला चालली आहे आणि आता मम्मी मम्मीने काय खाऊ नाही आले. मम्मी आणि पप्पा दोघांनी पण काहीच नाही खाल्ले, फक्त मीच खाऊन आले आहे. तर आम्ही साधा डोसा घेतोय आता.
नाही, मला फक्त साधा डोसा. हा, नंतर बघू सक्सेस झाल्यावर.
आता आम्ही खातोय, मग त्यानंतर आम्ही शूटला जाणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघायचा. इकडे बघू शकतात मम्मी पप्पा आणि घरी मम्मी पप्पा आहेत, आता खातायत.
हॅलो.
मेनू वडा मागवलाय, डोसा मागवलाय, साधा डोसा. आणि आता दोघं पण मज्जा नको, मस्त खातायत.
हे तू खा जरासं, तुला नको आहे.
शूटच्या प्लेसवरती तर पोहोचलो आहोत. मम्मी पप्पा ते तिकडे बोलतायत या सरांशी. सो आता मी काय भारी इकडे हवा आहे आणि इकडे स्कूल आहे, बघू शकतात ती वाली. कोणती स्कूल? लिटिल फ्लावर. हा, लिटिल फ्लावर. तिकडे माझे एक फ्रेंड जाते. सो आता काय भारी मोसम झालंय सगळं आणि इकडे हवा सुद्धा खूप चांगली येत आहे. इकडे खूप गरम होत होतं जास्त थोडंसं, कारण की इकडे ऊन आहे आणि हवा सुद्धा येते आहे. सो मी एक रबर आणलाय, तो रबर बांधलाय. तर
नागराज मंजुळेची ती झुंड नावाची फिल्म त्याच्यात आहे.
पण जास्त गरम होत आहे आणि मला सुचते की मी इकडे फोटोशूट करू, कारण की आमच्याकडे आयफोन सुद्धा आहे आणि आयफोनची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, फोटोची, व्हिडिओची, सगळ्याची आहे. आणि इकडे ऊन सुद्धा चांगलं आहे आणि खूप चांगले फोटोज येत आहेत. मी काढले नाहीत, पण मला असं वाटतंय की चांगले फोटो येतील. सो पण मम्मी पप्पा तर मला काढून नाही देणार आहे, पण ज्या मी ज्या कामासाठी आलोय ते तर अजून सुरू नाही झालेलं आहे. तिकडे बोलतात अजून मला मम्मी पप्पा आणि मी इकडे अशी फिरत बसली आहे. तर काय करू, मला काहीच नाही समजत आहे. थोडा ठेवलाय. मला वाटलं की ह्याच्यात बेबी आहे. मी तुम्हाला खरं सांगू, मला तसंच वाटलेलं आधी. मी बघावं तेव्हा ना मला तिकडेच लक्ष जायचं आणि मग मी गेली गेली काहीच नव्हतं आणि त्याच्यात.
हो, आता Zudio मध्ये आलोय आम्ही.
हा, मी बोलते. आता आम्ही Zudio मध्ये आलो आहोत.
तिला घाल. तर मग अ, उद्याचे भरपूर असे प्लॅन्स आहेत. तर अ,
हाच ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे.
नाही, थर्टी फर्स्टचा ब्लॉग वेगळा येणार आहे. आमची पार्टी आहे थर्टी फर्स्टची.
खूप मजा आहे बघायला आणि जरा सुद्धा स्किप नका करू, ते लवकरच येईल आणि आम्ही लवकरच टाकायचा प्रयत्न करू तो ब्लॉग थर्टी फर्स्टचा आणि आजचा पण.
हो का? ओके.
आता ये पूनम जाधव बोल सकती है.
आता Zudio मध्ये आलोय. अं, मला ना ते मॅटर्निटी गाऊन बघायचे, तर अक्षय बोला Zudio मध्ये बघू मिळतायत का चांगले. सो त्यासाठी आलोय.
आणि मला एक टी शर्ट घ्यायचा आहे,
गप्प.
कारण मला हेअर वॉश नव्हता करायचा तरी मला पप्पांनी करायला लावला. आणि पप्पाने बोलले मला माझा टी शर्ट भिजतो तिकडे बसल्याच्या नंतर, त्यामुळे मी बोललेली की जर माझा टी शर्ट भिजला तर मला एक टी शर्ट न्यायचा. पप्पा बोलले ठीक आहे प्रॉमिस, जर भिजला तर तुला देतो. आणि काल भिजलेला, त्यामुळे मी अजून एक टी शर्ट आणि एक पॅन्ट घेणार आहे. पहिला मी टी त्या साईडला गेले, टी शर्टचा वादा केलेला, आता मी पॅन्ट पण घेणार. ओ मला घ्या नाईट सूट. बघा काय भारी भारी नाईट सूट्स आहेत. नाईट सूट मला घेतायत. Sorry, this way for lift, women's changing room आहे. मला सुद्धा बघा.
गोव्याला गोव्यासारखं गोव्याचं लुक.
वा, मला ही अशी बॅगी जीन्स आवडते, पण माझ्या साईजची नाही, मला कशी होईल. वाव, काय भारी भारी आहे. Wow, this this I like. किती थंडीतून तर अजून चांगला होईल. हरवली. मोबाईल माझ्याकडेच ठेवला मम्मी पप्पांनी. मी हरवली आहे, माहिती नाही मम्मी पप्पा कुठे गेलेत. आणि हा एवढा मोठा बॉल मम्मी पप्पा कुठे गेले असणार, कोणाला सांगू. कुठे गेले मम्मी पप्पा? मला लिफ्ट मध्ये जायला सुद्धा भीती वाटते. तिचा आयफोन आहे माझ्याकडे, मला भीती वाटते. काय कुठे कोणामध्ये उभी राहिली आहे तिच्या पाठी. मला माहिती नाही, मम्मी पप्पा पण मला शोधत असणार. मी शोधते आता. अरे भेटतच नाहीये. कुठे गेले यार, मला भीती वाटते आता. बसते. हाय ग, हो, इकडे काय लई बघू शकता तिकडे झुडिओचे काजल आहेत, शिमेरी आहे, पण मम्मी नाही घेणार मला. आणि खूप सारे आहेत माझ्याकडे. सो आता अजून वाव, हे आयशॅडो आहे, I like it. आणि अजून काय आहे इकडे? हा ब्ल्यू कलरचा लायनर आहे, हा तोच मी लावून आली आहे. आणि इकडे नेल पेंट्स आहेत. मला तर पप्पांचा आवाज आला. तेव्हा तुम्हाला तिकडे त्या साईडला जाते बघते. मला कुठेतरी आता त्यांचा आवाज आला आणि मला अवनी अवनी ओरडत होते. इकडे जाते. अरे पप्पा तुम्ही इकडे होतात, मी तुम्हाला शोधत होती. इकडे आहेत मम्मी पप्पा. आणि मला खरंच मी केवढी घाबरलेली आणि या दोघांना काहीच नाही.
प्लेन मध्ये पण असतील नाही तर.
मी इकडे बसून रडत कुठे कुठे होती मी? इकडे होती, मला माहितीच नव्हतं आणि मी खरंच नव्हतं बघितलेलं. त्या मिररमध्ये तुम्ही बघू शकता. नच बलिये चूडी कंगना है, नच बलिये कंगन चलाए, नच बलिये मेहंदिया कराए, नच बलिये डन डन डन. आता मी वरती जात आहोत या लेफ्टनी. हो जरा मला काहीतरी घ्या मम्मी पप्पा. मम्मीला माहिती नाही रात्री घेतलंय, मला मला माहिती. मी अशी अशी घुमत होती. कधी येईल आता लिफ्ट?
प्रेस केलेस ना?
हो,
मला ट्रायल रूम मध्ये बसवली आणि एक एक कपडे घालून पप्पाला दाखवायला जाते. तो बोलला तरच ते घेणार, नाही तर नाही घेणार. असे मॅडम.
तर माझे कपडे वगैरे घेऊन सगळं झालंय. म्हणजे दोनच आम्ही टी शर्ट घेतले, जास्त नाही घेतले. आणि आता मम्मी कुर्ता बघते तिला. चलो लेते हे.
सात आठशे रुपयाला असेल.
सात आठशे नाही. झुडिओला टी शर्ट वगैरे घ्यायचं हे सगळं अनप्लॅन्ड होतं. तिला फक्त निमित्त भेटलं की आपण झुडिओला जाऊन बघू काही आलंय का नवीन, म्हणून आलो. तर मॅडमनी घेतलेलंच आहे, पप्पांनी तिच्या. स्वतः तिथे बिलिंग काउंटर आणि मी बसले, माझे पाय वगैरे खूप दुखायला लागले. मग मी आता इकडे बसले आणि ती लोक काउंटरवरती बिलिंग करतायत.
मग सगळ्यांना खूपच भूक लागलेली होती, सो त्यामुळे आता आम्ही उसाचा रस प्यायला आलोय. आता माहिती नाही कोणाचा उसाचा रस आहे. वन टू थ्री मला आणि आज आम्ही रात्री जाणार आहोत. अशा आज ब्लॉग कंटिन्यू करू हा. तर आम्ही चाललो आहे मम्मीला कॉटसेट्स घ्यायला, ते पण परत Zudio मध्ये. तो नवीन वाला झुडिओ नाही, आम्ही हो, आधीच्या वाला झुडिओला जाणार आहोत. दमली मी खूप. तुला.